सगळ्यात महत्त्वाचं मध्ये जो सी सी टी व्ही संदर्भात जो काय वाद निर्माण झाला तो वाद असा होता, काही सुद्धा गरज नव्हती सीओना किंवा त्या प्रशासनाला ते सी सी टी व्ही काढ काढण्यासाठी काढायची काही गरज नव्हती, कारण सत्य काय आहे याच्यासाठी ते सी सी टी व्ही होते. त्याच्यात काय आम्हाला त्याच्यात फ्रॉड करून किंवा काय करायचं नव्हतं, पण प्रशासनानं का सी सी टी व्ही काढले हे अजून वडगावच्या जनतेला कळलेलं नाही. कारण काय, आम्ही चांगल्यासाठीच ते सी सी टी व्ही ठेवलेले, पण पोलीस प्रशासनानं दडपशाही करून ते जबरदस्तीने सी सी टी व्ही काढले. पण वडगावच्या जनतेला विश्वास होता, वडगावच्या संपूर्ण जनतेला विश्वास होता की जे मतदान वडगावकरांनी विद्या ताईंना केलेलं आहे, ताईंच्या सगळ्या सीटा ह्या निवडून येणार हे आम्हाला शंभर टक्के कॉन्फिडन्स होतं आणि आज सत्याचा विजय झालेला आहे. तसेच सगळ्यात आणखीन एक मला आभार मानायचा आहे, जे अधिवेशन चालू होतं, बंटी पाटील साहेबांनी जो अधिवेशनात मुद्दा मांडला त्याची तडक कारवाई लक्षवेधी जी इथं वडगावमध्ये घेत झालेली आहे आणि लगेच एल ई डी टीव्ही त्या रूमच्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर लावण्यात आले. धन्यवाद महाराष्ट्र सरकारचं सुद्धा, बंटी पाटील साहेबांचं सुद्धा धन्यवाद.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच सत्तर सत्तावन्न सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव शून्य दोनशी संपर्क साधावा.